आहात. फक्त कालच्या एका फोन तुम्हाला काय 8 दिवसाआधी सांगलं नाही की 15 दिवसाआधी सांगलं नाही की या इथं कार्यक्रम आहे असं असं सांगलं का तुम्हाला? फक्त काल तुम्हाला फोन आले, असा तुम्हाला कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन पहारा द्यायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, त्या ठिकाणी गुरुवारी येणार आहे, त्यांचा वाढदिवस आहे. कालच सांगितलं सगळ्यांना, खरं सांगा कालच आले की नाही फोन तुम्हाला? कालच आले फोन तुम्हाला? आणि तुम्ही त्याच शब्दाला विश्वास ठेवून तुम्ही एवढे जण जमलात आणि या शब्दाला तुम्ही विश्वास तुमचा आम्ही मनात धरून त्या ठिकाणी जे धर्माचं कार्य करताय त्या धर्माला तुम्ही सहकार्य करसाल आणि तन्मन धनाला करता, हे सुद्धा माझ्या मनात विश्वास आहे. आणि विश्वास आहे म्हणूनच हे कार्य मी हाती घेतलं आणि हे कार्य सक्सेस होणार आणि हे कार्य नक्कीच व्यवस्थित पार पडणार त्या ठिकाणी. कारण का तर मी बिमार जरी होतो तरी त्या ठिकाणी गुरुवर्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आपले आमदार राजेशजी पवार असो किंवा आपले खासदार विधानसभेचे अशोकरावजी चव्हाण असो किंवा पालकमंत्री अतुलजी सावे असो यांच्या सुद्धा त्या ठिकाणी भेटी झाल्या आणि त्यांनी हे तीर्थक्षेत्र राहेर वडगुंफा माहूर हे तीर्थक्षेत्रात टाकण्यासाठी त्यांना आम्ही पत्र दिलं आणि ते टाकतो म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन सुद्धा या ठिकाणी दिलं आणि 2027 पर्यंत हे दोन्ही मंदिरं तीर्थक्षेत्रात जाणार आहेत हे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि हे मंदिर तीर्थक्षेत्रात झाल्यावर गेल्याच्या नंतर इथं काय काय विकास होईल, काय काय इथलं या ठिकाणी आता रावसाहेब पाटील सांगून गेले की शिर्डी आणि या ठिकाणी शिर्डी सारखं हे अखंड भारतामध्ये प्रसारित होणार राहेर क्षेत्र आणि त्या ठिकाणी परज्ञानाचं भांडार जे आहे, आताच परज्ञानाचं जे संस्था काढायची जी रावसाहेब पाटील म्हणून गेले त्या ठिकाणी संस्थाच नाही तर असं अनेक गोशाळा असो किंवा अनेक संस्था असो या ठिकाणी खोलल्या जाणार आणि आनंद संप्रदायाचा प्रचार प्रसार इथूनच होणार. कारण बाळगीर महाराज जन्मभूमी आहे, बाळगीर महाराज त्यांना सद्बुद्धी देणार आणि ते या भक्तांच्या हातून हे कार्य करून घेणार आहेत. आपण कोणीच करून घेणार नाही. आपल्याला जर आशीर्वाद आज खऱ्या अर्थानं पाठीशी असेल तर गुरुवर्यांचा आहे आणि गुरुवर्यांचा जर आशीर्वाद दिला तर तुम्ही या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला सहज सहकार्य करू शकता. आज मी भक्तांना म्हणलो होतो, बरेच जे मी सांगितलं होतं 8 ते 10 गाव मी त्या ठिकाणी फिरलो होतो, त्या ठिकाणी मी प्रत्येक भक्ताला सांगितले की बा मला सोयाबीन आले की सोयाबीनला 1 क्विंटल सोयाबीन, हरभरा आला की हरभऱ्याला 1 क्विंटल हरभरा, या ठिकाणी असं 3 वर्ष आपल्याला काढून ठेवायचं आहे. हा शब्द टाकल्याबरोबर त्या 10 गावांनी मला हो म्हणले माझ्या बापू, टाकल्याबरोबर, कारण त्यांच्या मनात विश्वास होता की गुरु महाराज कार्य हाती घेतलेलं नक्कीच यशस्वी करणार आहेत. आणि हे गुरु महाराजांवरचा विश्वास माझ्या भक्तांचा आहे आणि भक्तांचा विश्वास आणि भक्तांची जे श्रद्धा आहे ते गुरु महाराज नक्कीच पूर्ण करणार आहेत आणि नक्कीच पूर्ण करतील. कारण का तर गुरु महाराजांचं हे धर्माचं कार्य आपण हाती घेतलेलं आहे, त्यांचं कार्य तेच नक्कीच आपल्या हातून करून घेणार आहेत. म्हणून या ठिकाणी असं हे भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी उभारणी होणार आहे. म्हणून तुम्ही जे मी जे भक्तांना